आज अंतरवाली फाट्यावर उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके यांची धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट घेतली. त्यांच्याशी त्यांच्या मागण्यांबाबत चर्चा केली आहे. लोकशाहीत आंदोलन करण्याचा प्रत्येकाचा अधिकार आहे. हाके यांची तब्येत खालावत चालली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही हे आम्हाला पहिलं सांगा, तर मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांनी देखील उपस्थितांशी संवाद साधत हाके यांच्याशी चर्चा केली. दरम्यान उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या सरकारपर्यंत मांडणार असल्याचंही ते यावेळी म्हणाले. आमचा कुणाला कुठल्याही गोष्टी देण्याला विरोध नाहीये. सरकारकडे उपोषणकर्त्यांच्या मागण्या मांडणार आहे. अशी वेळ महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये असंही यावेळी धनंजय मुंडेंनी म्हटलंय.
होत असलेल्या आंदोलनामध्ये आज माझे दोन भाऊ लक्ष्मणराव हाके आणि वाघमारे उपोषणात बसलेले आहेत. आता मी इथे येण्याचं कारण, मी इथे सरकारी नाही तर विरोधी पक्ष आहे. मी इथे आलेली आहे की वंचितांची लढण्याची वसा मुंडे साहेबांनी दिला ते म्हणून मी इथे आलेली आहे. आणि मी आले ते काहीही न करत आले, कारण दोन दिवस झाले मी अत्यंत विचित्र तीव्र दुःखी भावनांना सामोरे गेलेले आहे. मला भेटल्या भेटल्या आता आमचे भाऊ लक्ष्मण रडायला लागले. म्हणजे लक्ष्मणाला काय रडताय, तुम्हाला काही चार लोकांनी आत्महत्या केल्या तुमच्या पराभवानंतर हे मला पाहून रडू येते. ही परिस्थिती हाताळत असल्यामुळे मी असा विचार केला की याला कुठे राजकीय वळण नाही लागलं पाहिजे. मी फक्त माझ्या वंचित लोकांसाठी लढणाऱ्या माझ्या भावांकडे जाऊन त्यांचं म्हणणं काय ते ऐकते आणि ते सरकारच्या समोर मांडण्यासाठी त्यांना मी शब्द देते. आणि असं मी म्हणत असताना सरकार आलं, कारण मनोहर हे कृषी मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे, त्यामुळे आता सरकारला मला तिकडे जाऊन म्हणण्याची गरज नाही. मी मनोहरला सांगते की सरकारकडे म्हणतो आम्ही तुमच्या माध्यमातून म्हणणार आहोत. आज आमचे मुंडे साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, आम्ही जंगलाच्या आधी ते आमदार झालेले तेव्हापासून ते काम करत आहेत. आज यांचं म्हणणं ऐकावं सर्वांनी, ही सर्वात महत्वाची माझी मागणी आहे. आंदोलन या राज्यात देशात कोणीही करतोय, लोकशाही त्यांचा अधिकार आहे. या आंदोलनाला कायद्याच्या चौकटीत बसून कसा न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक आंदोलनाला न्याय देण्यासाठी त्या आंदोलनांना तेवढं सन्मान देण्याची आवश्यकता आहे आणि त्याला गांभीर्याने घेण्याची देखील आवश्यकता आहे. मला असं वाटलं की इथे सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांनी येऊन यांचं ऐकलं पाहिजे आणि यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे.
हे या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी, त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी, एक निभवा करण्यासाठी आहे आणि ते सरकारच्या माध्यमातून याचा न्याय देण्यासाठी आहे. पण इथे या भावांना पाणी सोडले, त्यांची तब्येत खालावत आहे, चेहरे त्यांचे टवटवीत आहेत, त्या संघर्ष हा पाठीला तुझे आहे आणि त्यामुळे पाच सहा दिवस जरी उपाशी राहिला तर भटका विमुक्त होते, उपाशी दिसत नाही, कारण त्याच्या पिढ्या उपाशी राहिल्याची त्यांना सवय आहे. विकासापासून वंचित, डोंगर कपाळात जाऊन जीवन बनवणारा हा माझा सामान्य वंचित असा समाज, त्या समाजाचे काय आवाज आहे, तो आवाज ऐकायलाच पाहिजे सरकारने, असा माझा आग्रह आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की आमच्या भावांनी, दोघा भावांनी ज्या मागण्या मांडल्या आहेत त्या मागण्यामध्ये अनेक मागण्या आहेत, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा नाही लागत हे आम्हाला समजावून सांगा. अवैध पद्धतीने जर सर्टिफिकेट ओबीसीच्या दिले जात असतील तर त्याचा एक श्वेतपत्रिका काढून त्याच्याबद्दल निर्णय घ्या, ही साधी मागणी आहे. मला मला आठवत असेल, मी पण पत्रकार परिषद घेतली तेव्हा हेच म्हटलं, वैद्य वंचित समाजाला वैध पद्धतीने दिला गेलेला हक्काला आमचा विरोध नाही, मराठा आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारण नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने जर सर्टिफिकेट दिले जात असतील, चुकीच्या पद्धतीने जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागत नाही असं म्हटलं जात असेल तर याच्याबद्दल यांचं समाधान, तुमचं समाधान, माझं समाधान करणारं उत्तर सरकारने द्यावं आणि या लोकांच्या पोटामध्ये पाणी घालून त्यांना उपोषण सोडवण्यासाठी ते सन्मानाने यावं अशी माझी मागणी आहे. मी माझ्याकडून थोडा असं म्हणणे आज माझी थोडी ताकद आहे, मी थोडी मोठी नाही. सरकार म्हणून बंधू तुम्हाला विनंती करते की ज्या सन्मानाने उपोषण या राज्यात सोडली जातात त्या सन्मानाने या लोकांचं उपोषण सोडलं जावं.
ज्या आहेत त्या ताईंनी या ठिकाणी माझ्याकडून सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये मी असल्यामुळे अपेक्षित केली, तीच भावना या ठिकाणी मी सुद्धा सरकारला उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे, हे आपल्याला या निमित्ताने कळतं. मी आजही या ठिकाणी माझ्या दोन्ही बंधूंना उपोषण करताना भेट देण्यासाठी आलो आणि ही भेट देताना भलेही मंत्रिमंडळात मी मंत्री असलो तरी आज भेट देताना माझी भावना नक्कीच वेगळी आहे आणि ती भावना माझी आपण सर्वजण समजून घेऊ.
ताईंनी सांगितल्याप्रमाणे आमचा कुणालाही कुठल्याही गोष्टीत आरक्षण देण्यासंबंधी विरोध नाही. ही भूमिका सरकारने सुद्धा वारंवार स्पष्ट केलेली आहे. पण सरकारने वारंवार स्पष्ट केल्यानंतर सुद्धा बहुसंख्य समाजामध्ये जर गैरसमज या बाबतीत होत असेल तर सरकार म्हणून आम्ही त्या ठिकाणी स्वयंस्पष्ट या ठिकाणी नेमकं काय घडणार आहे हे सर्वच समाज बांधवांना सांगितलं गेलं पाहिजे. ही भूमिका या ठिकाणी माझी सुद्धा राहणार आहे. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आज ज्या काही मागण्यासाठी आमचे दोन संघर्ष योद्धा इथं उपोषणाला बसले त्या मागण्या सरकारकडे मांडणार आहे. आजपर्यंत ज्या ज्या आंदोलनाला या देशात, या राज्यात जो जो सन्मान मिळाला तो सन्मान या आंदोलनाला नाही, या दोन आंदोलनकर्त्याला नाही, तर यांनी ज्या मागण्या केल्या त्या मागण्याला सरकारने दिला पाहिजे ही भूमिका माझी आहे. त्यामुळे ही खरी गोष्ट आहे की असा प्रसंग, अशी वेळ या पुरोगामी महाराष्ट्रात कधीच कुणावर येऊ नये, पण ती मधल्या काळापासून ज्या पद्धतीने यायला लागली ही परिस्थितीचा विचार सुद्धा सरकारला करावा लागेल. आणि सरकारमध्ये राहून सरकारला विनंती करून सरकारला या ठिकाणी मी आपली भूमिका स्पष्टपणाने सांगणार आहे. आणि आजपर्यंत देशातल्या आणि राज्यातल्या ज्या ज्या आंदोलनाला आणि त्या आंदोलनातल्या मागण्याला सरकारने सन्मान दिला तोच सन्मान या आंदोलनाला, या त्यांच्या मागण्याला सुद्धा सरकारने दिला पाहिजे हा आग्रह माझ्यातून असणार आहे. आजच्या या भेटीच्या अंती ज्या ज्या काही गोष्टी चर्चेच्या अंती माझ्या लक्षात आल्या त्याची मी उद्या सरकारमध्ये या ठिकाणी दोघा तिघांनाही बोलून या ठिकाणी लवकरात लवकर जो समज गैरसमज या ठिकाणी निर्माण होतोय तो दूर केला पाहिजे ही भूमिका स्पष्टपणाने मी उद्या सरकारच्या समोर मांडणार आहे. धन्यवाद.